पुरुषाचं भाग्य कसं आणि कुठे बदलेल हे साक्षात परमेश्वरालाही सांगता आलेलं नाही. तिथे माणसाची काय कथा अशा आशयाचं एक सुभाषित प्रचलित आहे. काही माणसांचं भाग्य इतकं थोर असतं की त्यांनी कुऱ्हाडीची अपेक्षा करावी आणि त्याला चक्क सोन्याची कुऱ्हाड मिळते, असं अनेकांच्या बाबतीत घडतं. अर्थात भाग्य ही गोष्ट जितकी त्याच्या बाजूने असते तितकीच चिकाटी आणि निष्ठा ही महत्त्वाची असते. मिलिंद नार्वेकर यांच्या बाबतीत हे सुभाषित अगदी चपखल बसणारं आहे. उबाठा शिवसेनेने आज विधान परिषदेसाठी नार्वेकर यांना एबी फॉर्म बहाल केलाय आणि ते सुभाषित पुन्हा एकदा खरं ठरलंय. मिलिंद नार्वेकर म्हणजे मुंबईतील एकेकाळी सर्वसामान्य मराठी कुटुंबातील तरुण. उध्दव ठाकरे तेव्हा शिवसेनेच्या राजकारणात चाचपडत होते. अर्थात उद्धव यांच्या शब्दाला किंमत होती. अनेक नियुक्त्या उद्धव यांच्या शब्दानेच केल्या जात होत्या. तेव्हा मिलिंद नार्वेकर हा तरुण शाखा प्रमुख पदाची शिफारस घेऊन उद्धव यांच्याकडे आला होता. उद्धव यांनी त्यांना स्वतःचा स्वीय सहाय्यक बनण्याची सूचना केली. नार्वेकर यांनी ती स्वीकारली आणि तिथून पंचवीस वर्ष मिलिंद नार्वेकर यांचा जो झपाटा सुरू झाला तो क्या कहना. बघता बघता मिलिंद नार्वेकर ही महाराष्ट्राच्या राजकारणातली एक बडी हस्ती झाली आणि आज त्यांच्या निष्ठेचं सर्वोच्च फळ त्यांना मिळालंय. उद्धव ठाकरे हे सेनेच्या राजकारणात चाचपडत असताना शिवसेनेत राज ठाकरे, नारायण राणे, उद्धव ठाकरे असे गट होते आणि मिलिंद नार्वेकर हे उद्धव यांचे पीए. हळूहळू सर्वाधिकार उद्धव यांच्याकडे येत गेले आणि उद्धव यांना भेटायचं तर आधी मिलिंद नार्वेकर यांना भेटावं लागे. त्यामुळे सगळ्या भेटीगाठी नार्वेकर यांच्याच हातात होत्या. त्यातून त्यांचं प्रस्थ वाढत गेलं. अनेक नेत्यांना ते उद्धव यांना भेटू देत नसत. अर्थात हे उद्धव यांच्या मर्जीशिवाय होणं अशक्यच होतं. त्यामुळे भेट न मिळणाऱ्या नेत्यांचे नार्वेकर यांच्याशी खटके उडत. नारायण राणे आणि मिलिंद नार्वेकर यांच्यात उडालेला खटका आणि उद्धव ठाकरे यांचा सव्वा लाखाचा मासा हा किस्सा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. उद्धव ठाकरे यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक अडचणी आल्या. कौटुंबिक आघाडीवरही त्यांना लढावं लागलं. मात्र प्रत्येक आघाडीवर मिलिंद नार्वेकर त्यांच्या सोबत सावलीप्रमाणे होते. राणे गेले, राज गेले, भाजपने साथ सोडली अशा प्रत्येक कठीण प्रसंगात मिलिंद नार्वेकर उद्धव यांच्या सोबत होते. अगदी उद्धव यांच्या चलतीच्या काळातही नार्वेकर यांनी लो प्रोफाईल राहणंच पसंत केलं. उद्धव यांच्या मंत्रिपदाच्या काळात सर्व व्यवस्थापन मिलिंद नार्वेकर यांच्याकडे होतं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडली तेव्हा उद्धव यांनी दोन दूत शिंदे यांची समजूत काढण्यासाठी पाठवले होते. त्यात एक मिलिंद नार्वेकर होते आणि दुसरे होते ठाण्याचे रवींद्र फाटक. फाटक यांनी पुढे शिंदे यांनाच साथ दिली, पण नार्वेकर मात्र उद्धव यांच्या बरोबरच राहिले. उद्धव आणि शिंदे यांच्यात कटुता आली असली तरी नार्वेकर यांच्याशी त्यांचे संबंध आजही चांगले आहेत. नार्वेकर यांच्या घरचा गणपती बघायला शिंदे आवर्जून जातात. एखादा पीए राजकारणात किती मोठा होऊ शकतो याचं उदाहरण आजच्या काळात नार्वेकर यांच्या इतकं मोठं नसावं. दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांचे सहाय्यक होते. अभिमन्यू पवार हे देवेंद्र फडणवीस यांचे सहाय्यक होते. हे दोघेही राजकारणात आले, पण जे मिलिंद नार्वेकर यांना जमलं ते या दोघांनाही जमलं नाही हे विशेष.
पीए म्हणून कारकीर्द गाजवणारे नार्वेकर पक्षाचे सचिव आहेत आणि आता त्यांची विधान परिषदेतील इनिंग सुरू होणार आहे. ती कशी गाजते ते पाहायचंय.